नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. हा थोडा शॉर्टपेक्षा थोडासा दीर्घ व्हिडिओ मी आज आपल्यासमोर सादर करतोय आणि विषय आहे जो अत्यंत आश्चर्य वाटायला लावणारा, अंतर्मुख करायला लावणारा आणि आश्चर्याचा धक्का बसेल अशा प्रकारचा विषय आहे की एका जस्टिस, एका न्यायाधीशाच्या घरी आग लागल्यानंतर नोटाची बंडल जळालेली सापडली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यावर अनेक चर्चांना ऊत आला. काय म्हणावं या गोष्टीला? आत्तापर्यंत न्यायदेवतेबद्दल, न्यायालयाबद्दल, कोर्टाबद्दल पूर्वीच्या काळी आदरयुक्त भीती होती. हळूहळू हळू कालांतरानं दहशतयुक्त भीती निर्माण झाली की नको बाबा, कशाला कोर्टाच्या विरोधात बोलायचंय. आता आपण मोठ्या मोठ्या लोकांचे बाईट बघितले असताना सन्माननीय, माननीय, आदरणीय न्यायालय, आणि तसं म्हणायलाच पाहिजे कारण ती न्यायदेवता आहे. परंतु त्या न्यायदेवतेमध्ये, त्या न्यायसंस्थेमध्ये काम करणारे लोकच जर पातळी सोडून वागू लागले तर काय म्हणावं याला? याला काय म्हणावं? काय आदर्श घ्यावा त्याच्याकडून? आणि म्हणून अत्यंत उद्बोधक आणि अत्यंत विचार करायला लावणार असं माझं काव्य मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि होय, माझं खुलं चॅलेंज आहे साहित्यिकांना, कवीला, की तुम्ही का गप्प बसलात अशा विषयावर? कशामुळं? कुठे गेल्या तुमच्या लेखण्या? बोथट झाल्या का? धार लावा त्याला जरा. स्वतःला साहित्यिक म्हणून घेताना, कवी म्हणून घेताना, मग कुठं दिसली नाही मला एखादी पोस्ट एखाद्या साहित्यिकाची, एखाद्या कवीची, की जे मोठ्या सन्मानानं आपल्या फेट्याला तुरे लावतेत, जॅकेट घालून मिरवतेत आणि स्वतःला साहित्यिक म्हणून घेते, त्यांनी का पोस्ट करू नये अशा वेळेस? त्यांनी व्यक्त का होऊ नये अशा वेळेस? होऊ द्या ना कंटेम ऑफ कोर्ट, त्याची भीती आहे ना, पण ते सत्य आहे, ते बोलायला, ते मत व्यक्त करायला काय हरकत आहे हो, मला सांगा. आता त्या न्यायाधीशाच्या या वर्तणुकीवर समिती नेमली आहे, खरं खोटं त्याच्यामध्ये सिद्ध होईल तो पुढचा भाग झाला, पण जे समोर येतंय त्याच्यावर बोलायला काय हरकत आहे? नाही बोलणार नाही. आम्हाला आमची कातडी वाचवायची आहे, आम्हाला आमचं स्थान असंच निर्माण करायचंय, आम्हाला शिंग मोडून वासरात शिरायचंय, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मी आज निर्भीड आणि स्पष्ट वक्ता म्हणून प्रसिद्धीस असलेली माझी लेखणी घेऊन तुमच्यासमोर आलोय. ऐकूया. त्याचं शीर्षकच असं मी दिलंय की भविष्यात जर न्यायालयात अशा पाट्या लागल्या तर त्याला अतिशयोक्ती ठरू नये, त्याला कुणी आश्चर्य म्हणू नये की इथे न्याय विकत मिळेल, येथे न्याय विकत मिळेल अशा पाट्या कदाचित पुढे लागू शकतील. ही अतिशयोक्ती जरी असली तरी अशा घटना जर समोर आल्या तर याच्या पलीकडे याला काय म्हणावं, काय उपमा कोणती द्यावी? आणि म्हणून हे शीर्षक देऊन मी आजचं काव्य आजचं तुमच्या पुढे सादर करत आहे. ऐकूया, इथे न्याय विकत मिळेल. न्यायाची देवता म्हणून पूज्य आणि ज्यांची समाजात थोरी असते. न्यायाची देवता म्हणून पूज्य आणि ज्यांची समाजात थोरी असते, सामान्य माणसाला मात्र त्यांच्या विरोधात बोलायची चोरी असते. बरोबर आहे की नाही? किती भीती, आदरयुक्त किती भीती. म्हणजे तुम्ही वाटेल ते करायचं आणि तुमच्या विरोधात नाही बोलायचं, नाही बोलायचं. अरे ही लोकशाही आहे, हे संविधान आहे, ही घटना आहे, काय म्हणायचं याला? आणि म्हणून हे सत्य बोलायलो मी, न्यायाची देवता म्हणून पूज्य आणि ज्यांची समाजात थोरी असते, आजही आहे. एकानं तसं केलं म्हणजे सगळे तसे नाही आहेत, पूजनीयच आहे न्यायदेवता, परंतु त्या क्षेत्रात जे गेले त्यांनी आत्मचिंतन का करू नये? एखाद्यानं तरी का बिघडावं? अहो बाकीच्या क्षेत्राला ठीक आहे म्हणते, चालेल ते, पण न्यायाच्या क्षेत्रात तिथं भ्रष्टाचार व्हावा, वा मस्त आहे. आणि म्हणून न्यायाची देवता म्हणून पूज्य आणि ज्यांची समाजात थोरी असते, सामान्य माणसाला मात्र त्यांच्या विरोधात बोलायची चोरी असते, खरं असलं तरी. न्यायच जर पैसे मागत असेल तर बाकीच्यांनी का मागू नये? एक माझ्या भाबड्या मनाला पडलेला प्रश्न आहे, आहे का नाही? असंच म्हणतील ना सगळे, न्यायच जर पैसे मागत असेल तर बाकीच्यांनी का मागू नये? आणि मायच जर वाईट वागत असेल तर लेकरांनी तसं का वागू नये? शिकवण कोणाकडून असती? मायबापाकडूनच असती ना लेकराला. आणि मग न्यायदेवता आमची मायबाप आहे ना, आणि तिनंच जर असं वळण लावलं, तिचेच संस्कार असे झाले तर आम्ही काय धडा घ्यावा हो त्याच्यापासून? म्हणून मी ही तळमळीनं बोलायलोय. न्यायच जर पैसे मागत असेल तर बाकीच्यांनी का मागू नये? आणि मायच जर वाईट वागत असेल तर लेकरांनी तसं का वागू नये? गरिबांच्या तळतळाटाचे पैसे घेऊन तुम्ही तुमचे संसार सांधा, आहे का नाही? गरिबांच्या तळतळाटाचे, गरिबांच्या कष्टाचे पैसे घेऊन तुम्ही तुमचे संसार सांधा आणि तुमच्या डोळ्याची सोडलेली पट्टी आता आमच्या डोळ्याला बांधा. काय चूक आहे याच्यात? परवा न्यायालयाच्याच आदेशानं पट्टी हटवण्यात आली न्यायदेवतेच्या डोळ्यावरली. उघड्या डोळ्यानं तिनं न्याय द्यावा, आहे का नाही? मग आता आमच्या डोळ्याला बांधा ती, कारण आम्हाला हे बघव ना आता, ते व्हिडिओ बघव ना आता आम्हाला. म्हणून गरिबांच्या तळतळाटाचे पैसे घेऊन तुम्ही तुमचे संसार सांधा आणि तुमच्या डोळ्याची सोडलेली पट्टी रिकामीच पडू नये, ती आता आमच्या डोळ्याला बांधा. उघडे पडले तरी शिरजोरी, झाकलेले किती जिरत असतील. उघडं पडलंय तरी शिरजोरी आहे, मानायला तयार नाहीत कुणी. सर्वेश्याम जसं मिनटा मिनटाला बातम्या देते चॅनल, कुठं कोण बातम्या द्यायला लागले? मग तोंड बांधले का सगळ्यांचे? काही दिसना, नाही तर सेकंदा सेकंदाला बातमी असती चॅनलवर. ते दाखवा ना ते सत्य, कोण समिती नेमली आहे, काय काय झालं पुढं, त्याचं काहीच नाही पुन्हा. आणि म्हणून उघडे पडले तरी शिरजोरी, झाकलेले किती जिरत असतील आणि पैशाच्या जीवावर गुन्हे करून किती लोक मोकाट फिरत असतील, आहे का त्याची गणती? अन्याय सहन करणाराच्या घराला अशीच कुपाटी लागेल काय? काय म्हणावं याच्यापेक्षा दुसरं? अन्याय सहन करणाराच्या घराला अशीच कुपाटी लागेल काय? आणि येथे न्याय विकला जातो अशी भविष्यात पाटी लागेल काय? हेच शीर्षकात म्हटलं होतं मी. अन्याय सहन करणाराच्या घराला यापुढे अशीच कुपाटी लागेल काय? आणि येथे न्याय विकला जातो अशी भविष्यात पाटी लागेल काय? एवढं मात्र खरं, असा जर कुणी पैसे खायला सोकलेला असेल, लक्ष द्या माझ्या ओळीकडं, एक एक अक्षरही याच्यात असत्य नाही, एक एक अक्षरही याच्यात खोटं नाही. काय म्हटलंय मी? एवढं मात्र खरं, असा जर कुणी पैसे खायला सोकलेला असेल न्यायदानाच्या क्षेत्रामध्ये, जर म्हटलोय मी, असा जर कुणी, समिती नेमली ना, होऊ द्या ना सिद्ध, खरं होऊ द्या सिद्ध, कारण ते उघडं पडलंय. झाकरीतलं तर किती माहीत नाही कोणाला, जे उघडं पडत नाही ते. परंतु या क्षेत्रामध्ये एवढं मात्र खरं, असा जर कुणी पैसे खायला सोकलेला असेल, ऐका पुढचं, असा मात्र, एवढं मात्र खरं, असा जर कुणी पैसे खायला सोकलेला असेल, नियतीने त्याच्यावर नक्कीच आपला तिसरा डोळा रोखलेला असेल. बाकीचे गप्प बसतील, परंतु नियती गप्प बसत नाही. तुमचा घडा भरला, तुमचा रांजण भरला की तो उलटल्या जातो, रिकामा होतो, ओसंडून वाहतो आणि त्याचा उद्रेक होतो. आणि म्हणून नक्की तुमच्या पदरामध्ये ते फळ पडणार आहे. कुठल्याही क्षेत्रातले असो तुम्ही, अहो तुम्हाला धरबंधच राहिला नाही तर नियतीने गप्प का बसावं? कधीतरी ते उघडं पडणारच आहे. आणि म्हणून या न्यायदेवतेला कलंक लावणारे लोक जे त्या क्षेत्रात आहेत त्यांना उद्देशून माझं हे आजचं भाष्य आहे, माझं हे काव्य आहे की नका असं करू नका. काय करणार आहेत तुम्ही? प्रत्येकाचा एक दिवस ठरलेला आहे, प्रत्येकाची एक वेळ ठरलेली आहे, प्रत्येकाला सगळं सोडून जायचंय असं माहीत असताना तुम्ही पैसे जाळायले खोल्यामध्ये.
एक एक खोली भरून नोटाचे बंडल. हा, किती गरिबाचे संसार उभे राहतील हो त्याच्यामध्ये. काय बोलावं, काय बोलावं, निशब्द आहे मी. धन्यवाद. पुन्हा एखादा असाच विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. नक्कीच पुन्हा भेटूया. आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल माझं आणि लाईक शेअरसुद्धा करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी भेटेल. धन्यवाद.